संपूर्ण देशभरात राम प्राण प्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त अनेक भक्तिमय कार्यक्रम राबविले जात आहेत. बदलापुरातही समाजसेवक सूरदास पाटील व युवा नेते रोहन पाटील यांच्या माध्यमातून एक आगळावेगळा उपक्रम राबविण्यात आलाय. त्या उपक्रमाच्या माध्यमातून रामलल्लांचं अतिशय सुंदररित्या स्वागत करण्यात आलंय. एकवीस जानेवारी रोजी कात्रप घोरपडे चौक येथे सूरदास पाटील व रोहन पाटील यांच्या माध्यमातून व चित्रकार सुनील कापसे यांच्या संकल्पनेनं श्रीराम चित्ररूप वंदन व शुभेच्छा देण्यासाठी बदलापुरातील चित्रकार तसेच बालचित्रकार यांनी रामरायांची विविध रूपे आपल्या चित्राच्या माध्यमातून साकारली. या उपक्रमामध्ये अनेक चित्रकारांनी सहभाग घेतला होता. यावेळी विविध रंगसंगती वापरून रामरायाचे चित्र रेखाटण्यात आलं. यापुढे भविष्यातही या चित्रकारांना संधी उपलब्ध करून दिली जाईल असं आश्वासन यावेळी सूरदास पाटील यांनी चित्रकारांना दिलं. या दरम्यान अनेक नागरिकांनी चित्र बघण्यासाठी गर्दी केली होती. रामभक्त सूरदास पाटील व रामभक्त रोहन पाटील यांच्या या उपक्रमाबद्दल सर्वत्र त्यांचं कौतुक होताना पाहायला मिळत आहे.
श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त आपण बघतोय सर्वत्र हा जल्लोष हा सुरू आहे. बदलापूर शहरामध्ये विविध कार्यक्रम पार पडतात, परंतु यातच एक आगळा वेगळा आपण बघतोय उपक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. चित्र काढण्यात येतात. माझ्या आजूबाजूला तुम्हाला अनेक चित्रकार पाहायला मिळतात ज्यांनी अतिशय उत्कृष्ट रामाचे वेगवेगळे रूप या ठिकाणी साकारलेले आहेत आणि ते सुद्धा चित्रांच्या माध्यमातून. आणि अर्थात सूरदासजी पाटील आपले चित्रकार सुद्धा आहेत आणि त्यासोबतच रोहन पाटील यांच्या संयुक्त विद्यमाने खरं तर हा अतिशय उत्तम चित्रकलाचा चित्रकला ही स्पर्धा जी आहे ती आयोजित करण्यात आलेली आहे. स्पर्धा म्हणता येणार नाही आहे, खरं तर एक निमित्त आहे उद्याचं आणि त्याच निमित्ताने खरं तर याचा हा आदरांजली आपण म्हणू शकतो की आयोजित करण्यात आलेली आहे. काय सांगाल, कशा पद्धतीनं तुम्ही स्वतः चित्रकार आहात, खूप गाजलेले चित्रकार आहात आणि अनेक चित्रकार आज आहेत, काय सांगाल, एक वेगळा उपक्रम राबवण्याचा?
नमस्कार, मी सुनील कापसे. उद्या जो आपला देशभरातील सर्वात मोठा सोहळा जो देशभरात मोठ्या जल्लोषात साजरा होणार आहे, त्यासाठी चित्रकार म्हणून आपलंही काही देणं लागतं समाजाचं. त्यासाठी विचार केला की आपण काहीतरी करायला हवं आहे. संकल्पना सुचल्यानंतर आम्ही सूरदासजी पाटील यांच्याकडे गेलो, त्यांना संकल्पना सांगितली आणि त्यांना ते आवडलं की आपण काहीतरी नवीन करतो आहे. त्यांनी पूर्ण सहकार्य केलं यासाठी. तर त्यामध्ये आम्ही काय केलं की जे चित्रकार मुलं आहेत किंवा आपल्या कात्रप बदलापूरमधील काही चित्रकार आहेत, काही विद्यार्थी आहेत, त्यांना एकत्र घेऊन चित्राद्वारे श्रीरामांना वंदना हा चित्रातून रामाचं आपण एक पूजन करूया, कारण देशभरातून प्रत्येक व्यक्ती प्रत्येक ठिकाणी काहीतरी नवीन घडतंय, नवीन काहीतरी करण्याचा प्रयत्न सुरू आहे.
बरं.
तर आमचा एक छोटासा खारीचा वाटा एक चित्रकार म्हणून म्हणून आम्ही वेगवेगळ्या मुलांना वेगवेगळे रामायणातील प्रसंग, रामाच्या आयुष्यात घडलेले जे प्रसंग आहे ते चित्रित करण्याचा प्रयत्न करत आहोत.
हं. अच्छा. हो.
वेगवेगळ्या माध्यमातून चित्रकलेचे वेगवेगळे जे प्रकार आहेत त्या वेगवेगळ्या प्रकारातून ही वंदना देण्याचा प्रयत्न आहे.
हं.
त्यामुळे अगदी बालकलाकारापासून ते मोठ्या चित्रकारापर्यंत असे सगळेच तिकडे चित्रकार काम करतायत आणि अतिशय सुंदर रंगसंगती आणि राम चित्रातून दाखवण्याचा प्रयत्न इथे केलेला आहे.
हं.
त्यासाठी बदलापूरमधील सर्व विद्यार्थ्यांनी तसेच पालकांनी येऊन त्याचा आस्वाद घेतला, याचा आम्हाला खूप आनंद होतोय की छोटासा उपक्रम होता पण त्याला भरघोस असा प्रतिसाद लाभतोय.
हं. हं. प्रतिसाद.
त्यासाठी सगळ्यांचे धन्यवाद आणि सुरदासजी पाटील आणि रोहन पाटील यांचंही खूप खूप धन्यवाद, त्यांनी आम्हाला ही संधी दिल्याबद्दल.
अर्थात खरं तर चित्रकार असू द्यात किंवा कोणताही कलाकार असू द्यात, त्यांना त्यांची कला सादर करण्यासाठी एक प्लॅटफॉर्म हवा असतो, मग निमित्त कोणताही असो. आणि अर्थात आपल्या रामाचं आगमन आता होणार आहे उद्या, हा प्राणप्रतिष्ठा सोहळा अयोध्यामध्ये संपन्न होणार आहे. काय सांगाल, एक वेगळा उपक्रम पार पडतोय?
श्रद्धा, खरं सांगायचं तर प्रत्येक ठिकाणी तू बघशील तर पूर्ण देशात श्रीरामांच्या प्राणप्रतिष्ठेसाठी इतका जल्लोष सुरू आहे. पण तो जल्लोष साजरा करताना कोणी भजन कीर्तन अशा कार्यक्रमांची एक मेजवानी ठेवलेली आहे. परंतु जसं सरांनी सांगितलं की त्यांनी एक छोटासा उपक्रम माझ्याकडे घेऊन आले की सर आपण असं करूया का, तर मी म्हणालो सर मला पण काहीतरी त्यात वेगळी वाटली, कारण श्रीरामांना वंदन याच्यापेक्षा वेगळं असूच शकत नाही. आणि खरं सांगायचं तर याची सगळं श्रेय या कापसे सरांना आहे. आपल्या कात्रपमध्ये आज भरपूर आर्टिस्ट आलेले आहेत आणि ते को कोणत्या कोणत्या कानाकोपऱ्यात राहत असतात, सकाळी आपापल्या कामावर जातात, परत संध्याकाळी येत असतात. त्यामुळे आपल्याला बऱ्याचशा आर्टिस्टची परिचय नाही, पण हे माझ्या एरियात माझ्या प्रभागात राहत असल्यामुळे माझा त्यांचा चांगला संपर्क आहे.
हं.
त्यांच्या क्लासेसचं उद्घाटनसुद्धा माझ्यातर्फे झालं होतं.
हं.
तर मला त्यांनी असं असं संकल्पना सांगितल्यानंतर मीही स्वतः कला आणि आमच्या घरात तुम्ही सगळे आमचे कला गुणांना वाव देणारी सगळेजण आहोत. मी झालं, रोहन झाले, आमचे दादा झाले. आम्ही प्रत्येक क्षेत्रात आम्ही प्रत्येक मुलांना, जसं तुम्ही म्हणाल तर आम्ही नवरात्र उत्सवासाठी देखील मुलांसाठी चित्रकला स्पर्धेचं आयोजन करतो. त्यामुळे सरांनी जसं मला सांगितलं तसं आज आमचा रक्तदान शिबिराचा कार्यक्रम होता, आमची गडबड होती, पण मी सरांना सांगितलं आपण करूया, भले आपण छोट्या प्रमाणात का होईना आपण हा कार्यक्रम करायचा. आणि छोट्या प्रमाणात कार्यक्रम करता करता तो कार्यक्रम अतिशय सुंदर झालेला आहे आणि अतिशय सुंदर संकल्पना कापसे सरांनी आमच्याकडे आणली आणि ती आता तुम्ही बघत असाल अतिशय इतकी रेखीव चित्र ही मुलं काढतात की श्रीरामाचं जिवंतपणा यातून जाणवलेला आहे आणि यापेक्षा वेगळं असं श्रीरामांना वंदन असूच शकत नाही. मी आज प्रभू रामचंद्रांच्या चरणी प्रार्थना करतो की आज देशावर कुठलंही संकट पुन्हा येऊ नये आणि आम्हा सर्व देशवासियांना सुखी ठेवावं म्हणून आज मी वंदन करतो. आणि या कार्यक्रमासाठी आज सरांनी आम्हाला जे सहकार्य केलं, आमच्या पाटील कुटुंबियावर जो विश्वास ठेवला आणि आमच्या इथे हा कार्यक्रम सादर करण्याची संधी आम्हाला दिली, त्याबद्दल मी सरांचं आणि मयुरेश यांचं दोघांचंही आभार व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा सर्व बदलापूरकरांना विनंती करतो की आता हा कार्यक्रम सुरू आहे. मी लाईव्हमध्ये पण मगाशी या कार्यक्रमाची बातमी टाकली होती, तर आपण हा कार्यक्रम येऊन बघून जावा आणि या लहान लहान मुलांना आपण प्रोत्साहन द्यावं. आणि यानंतरचा कार्यक्रम आम्ही एक निसर्गामध्ये आम्ही चित्रकला स्पर्धा आम्ही भरवणार आहे. फार मोठ्या प्रमाणात बदलापूरमध्ये आम्ही रोहन आम्ही हा महोत्सव ठेवण्याचा आमचा विचार आहे आणि त्याला माझ्या मते संकल्पाला कापसे सरांचा भरघोस पाठिंबा आहेच.
अच्छा, बरोबर. हम्म.
आणि बदलापूरमध्ये असं कधी झाले ना असं आम्ही चित्रकला या विषयावरती एखादा निसर्गात नेऊन त्या मुलांना पूर्ण दिवसभर चित्र निसर्ग चित्र कसे काढायचे आणि त्यासाठी बरेचसे मान्यवर मंडळी, जसं माझं सरांचं बोलणं झालं आणि त्यांनी ते आणायचं मला वचनही दिलेलं आहे आणि तो कार्यक्रम लवकरात लवकर आम्ही रोहन आम्ही युवा सेनेच्या माध्यमातून, शिवसेनेच्या माध्यमातून आमचे वामनदादा म्हात्रे आम्हाला सहकार्य करत असतात, त्यांच्या माध्यमातून हा मोठा कार्यक्रम आम्ही इथे सादर करणार आहोत. इथे आल्याबद्दल मी सर्व प्रेक्षकांचा आभार व्यक्त करतो आणि इथं सुंदर उपक्रम जो दिला त्याबद्दल सर्व चित्रकारांचा मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
अरे वा, म्हणजे चित्रकारांसाठी लवकरच आणखी एक उत्तम संधी खरं तर आपण पाहतोय लवकरच येणार आहे. युवा नेते आपल्यासोबत असेल रोहनजी पाटील, त्यांचा प्रतिक्रिया आपण घेणार आहोत. काय सांगाल, अतिशय उत्तम चित्र रेखाटण्याचा प्रयत्न केलाय, वेगळा उपक्रम आहे, काय अधिक माहिती देताय?
सर्वात प- प्रथम मी कापसे सरांना धन्यवाद करतो, कारण का बदलापूरमध्ये एवढे टॅलेंटेड लोक, एवढे टॅलेंटेड यूथ आहे हे आपल्याला माहिती नव्हतं. हे आम्हाला पण पहिल्यांदाच बघायला मिळालं की एवढे छान चित्र आपण मुंबईला बघतो, सी एस टीला जेव्हा जातो, जे जे स्कूल ऑफ आर्टला जातो, तेव्हा असे चित्र, या प्रकारचे चित्र बघायला मिळतात. आणि आज मला भाऊनी सांगितलं का आज आपला असा असा कार्यक्रम आहे, येऊन जा. जेव्हा मी इकडे येऊन बघितलं तर असं वाटलं की खरंच बाहेरनं कोणी तुम्ही म्हणजे आर्टिस्ट मागवलेत का काय. नंतर समजलं की आपल्या बदलापूरचेच आर्टिस्ट आहेत. पण आता जशी उद्याचा दिवस हा आपल्या हिंदू समाजातला सगळ्यात मोठा समाज, म्हणजे मोठा दिवस, म्हणजे एक दुसरी दुसरी दिवाळी आपण बोलू शकतो. तर या दिवाळीच्या निमित्त सरांनी आणि या आर्टिस्ट लोकांनी एक दुसरा एक स्वतःचा कॉन्ट्रीब्युशन, त्यांच्या आर्टचं कॉन्ट्रीब्युशन देऊन हा साजरा करण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणून मी सरांना आणि या सगळ्या आर्टिस्ट लोकांना thank you बोलतो. आणि आताच आमचं सुरदास दादांचा आमचा विषय झाला की हे एवढे मेहनत करून ही लोकं हे आर्टिस्ट पेंटिंग काढतायत, तर हे पेंटिंग कुठेतरी यांना एक चांगला प्लॅटफॉर्म मिळाला पाहिजे आणि हे पे पेंटिंग चांगल्या रेटने विकले जातील असं हे यांच्याकडे बघून तुम्ही सांगू शकता. तुम्ही तर बघितलं असेल आता की हे पेंटिंग चांगल्या रेटने विकले जातील, तर या पेंटिंग विकण्यासाठी पण आम्ही एक प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देऊ असं आमचं सुरदास दादांचा आमचा विषय पण झाला. आणि आम्ही नक्कीच या आर्टिस्ट लोकांना आणि सरांचा पुन्हा एकदा धन्यवाद करतो.
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
अर्थात आपण बघतोय श- रामायणामधील श्रीराम असू द्यात किंवा त्यांच्या आयुष्यातील वेगवेगळ्या घटना ज्या काही घडल्या आहेत त्या या ठिकाणी साकारण्याचा चित्रकारांचा अतिशय सुंदर अ, प्रयत्न होताना आपल्याला पाहायला मिळतोय. आणि आता याच चित्रकारांसाठी येत्या भविष्यामध्ये सुद्धा विविध अ, स्पर्धा ज्या आहेत किंवा विविध कार्यक्रम जे आहेत ते आयोजित करणार असल्याचं या ठिकाणी आयोजकांनी माहिती दिलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिल काळेसह श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर.
फॅशन इंडस्ट्रीमध्ये वेळेसोबत लोकांचा पेहरावही बदलत चाललाय आणि हाच पेहराव आणखी आकर्षक वाटण्यासाठी बदलापूर पूर्व कात्रप एच पी पेट्रोल पंप समोर सज्ज झाला आहे कॅन्टाबिल सारखा इंटरनॅशनल ब्रँड. येथे तरुणांसाठी formal, casual, two piece suit, three piece suit, blazer, jeans तसेच हिवाळा ऋतू लक्षात घेता sweatshirt, hoodie, jacket, full sleeves T shirt यासोबतच ॲक्सेसरीजमध्ये belt, towel, tie, socks, perfume, deo, slipper यांसारखे एक ना अनेक ब्रँडेड कपडे व इतरही ॲक्सेसरीज मिळणार मोठ्या डिस्काउंटमध्ये. मग वाट कसली बघताय? आजच भेट द्या बदलापुरातील कॅन्टाबिल इंटरनॅशनल ब्रँडच्या भव्य शोरूमला.